हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आज बघा आम्ही खूप खुश आहे, कारण आम्ही गेले 3-4 महिने झाले यूट्यूबवरती मेहनत करत आहेत. त्याचं बघा फायनली काल पेमेंट आले. फर्स्ट पेमेंट झाले यूट्यूबचे. त्या तुमच्या सपोर्टमुळे हे सर्व शक्य झाले. त्यामुळे सर्वात अगोदर तुमचे धन्यवाद की तुम्ही आम्हाला सपोर्ट केला, त्यामुळे आम्हाला युट्युबचे पहिले पेमेंट भेटले. बघा, युट्युबचे पहिले पेमेंट असं का तसं काही सांगता येत नाही, तसं सांगायचं नसतं, पण माझे युट्युबचे पहिले पेमेंट एक असे शिलाई मशीन ही घेऊ शकेल एवढं आलेलं आहे. त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला thank you. मी पण असं लॉंग ब्लॉग एकदम पहिल्यांदाच बनवत आहे, त्यामुळे मलाही सुचत नाही आहे की काय बोलावं. 2-3 महिने झाले घेतो आम्ही. पहिल्यांदा शॉर्ट व्हिडिओ बनवत होते, मला काही एवढं यूट्यूबचं माहीत नव्हतं. नंतर नंतर लॉंग व्हिडिओ बनवायला लागलो. लॉंग व्हिडिओ बनवत बनवत आता बघा त्याचे फायनली फळ भेटलेले आहे आम्हाला. यूट्यूबचे व्हिडिओ काढताना खूप मेहनत घ्यायला लागते, मुलांना सांभाळून सकाळ संध्याकाळ कसं व्हिडिओ काढायला लागतात, त्याला टाईम पण द्यायला लागतो. चला तर म्हणलं पेमेंट आलं आहे तर तुमच्याशी जरा गप्पा माराव्या. अहो पण खूप खुश आहेत, कारण कष्टाचे फळ भेटलेलं आहे, त्यामुळे त्यांना पण खूप आनंद झाला आहे. पण आता ते नाही आहेत, तर आता ते कामावरती गेलेले आहेत. मग माझं पण काम आवरलेलं होतं, मग चला म्हटलं व्हिडिओ तरी घेऊया, असं व्हिडिओमध्ये सांगूया तरी तुम्हाला आमचा आनंद तुम्हाला पण सांगूया जरासा. बघा ह्या ह्या पेमेंटमधून आम्ही काय घेणार हे नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. काहीतरी असं ह्या पेमेंटमध्ये आठवण राहण्यासारखंच काहीतरी घेणार आहे. अजून काही तसं ठरवलेलं नाही आहे, पण असंच काहीतरी आहे. बघू, तुम्हाला नक्की ब्लॉग बनवेन मी की यूट्यूबच्या पहिल्या पेमेंटमधून काय घेतलं काय नाही, तो ब्लॉग मी नक्की बनवेन. तो उद्या किंवा परवा बनवेन मी. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळे आज आम्ही इथपर्यंत आलो. अजून पण पुढं जाऊ द्या, त्याच्यासाठी सपोर्ट करा, लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा कॅमेरा धरण्यासाठी काय इथे कोणीच नाही आहे, त्यामुळे मला पण असं पटकन एवढं सर्व बोलता येत नाही आहे, त्यामुळे ते तिथं स्किप करण्यासाठी मलाच करायला लागतंय. आता मुलं खाली खेळत बसलेत, तोपर्यंत म्हटलं एक ब्लॉग घ्यावं.
आता पुढचं काय बोलणार हे पण समजत नाही आहे मला पण. एवढा लॉंग ब्लॉग काही मी बनवलेला नाही आहे. बनवायचे पण स्किप करून कसं तेवढं तेवढंच पॉईंट बोलायचे, पण आता एवढं सगळं काय बोलणार हे मला पण समजत नाही आहे. बघा, यूट्यूबवरून पैसे येतील हे काही खरंच वाटत नव्हतं. येतात का नाही हे माहिती नव्हतं. व्हिडिओ भरपूर बघितलेले होते किंवा आणि ऐकलेलेही होतं की यूट्यूबवरून पैसे भेटतात, पण कसं आज खरं की हे काही माहीत नव्हतं. तरी पण म्हणलं चला भेटतायत तरी एकदा बघूया. पण आज समजलं की यूट्यूबवरून खरंच पैसे भेटतात. ते आम्हाला पण पहिले पेमेंट भेटले आहे, त्यातूनच समजलं की भेटतात पैसे, पण त्याला कसं व्ह्यूजही पण पाहिजेत. त्यामुळे प्लीज तुम्ही आमच्या चॅनलला खरंच सपोर्ट करा. तुमच्यामुळे आज आम्हाला पहिलं पेमेंट भेटलेलं आहे. इथून पुढे पण असाच सपोर्ट राहू द्या, जेणेकरून त्या यूट्यूबच्या पेमेंटमधून सेविंग करून आम्ही काहीतरी असं असं आठवण राहील अशी गोष्ट घेईन. बघू ठरवून काय घेणार आहे किंवा घेताना एखादा व्हिडिओ मी घेईनच. खूप काही बोलायचं आहे पण समजतच नाही आहे आणि बोलताना काही आठवतच नाही आहे की आता काय बोलावं म्हणून. असं बोलताना कसं सर्व विसरूनच जात आहे की पुढं काय बोलावं, त्यामुळे काही समजत पण नाही आहे की आता काय बोलावं. खाली शिवांश देवांश रडत बसलेले आहेत, त्यांचा पण आवाज येत आहे. ते त्यांची शोधाशोध चालू आहे, मम्मा कुठे गेली ते बघत आहेत. तर आमच्या चॅनलला असंच सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या, लाईक सबस्क्राईब करा. आता पुढं काय बोलावं ते मलाही सुचत नाहीये. चला आता व्हिडिओच थांबवते, कारण काय बोलावं ते मला पण सुचत नाहीये. त्यामुळे बघू नंतरचा ब्लॉग बनवते. असं काहीतरी असलं की पटपट बोलता येतं, पण इथे काय बोलणार ते समजत नाहीये मला पण.
पण thank you सर्वांना पुन्हा अजून परत एकदा thank you. तुमच्यामुळे आज आम्हाला यश भेटलेलं आहे. चला नंतर एक अर्धा ह्या पेमेंटचाच ब्लॉग आहोंसोबत बनवेन. चला बाय. आता बघा आहो आलेले आहेत, त्यांना किती आनंद झालाय पेमेंटचा बघूया. किती आनंद झालाय तुम्हाला?
खूप आनंद झालाय मला.
काय करणार त्या पेमेंटचं?
मी नाही काय करणार, जे काय तुला घ्यायचंय ते तू घे, कारण तुझं कष्ट आहे.
तुम्हाला नको काही?
मला नको काय.
बघा आता असे म्हणताय, त्यानंतर <laughs> कॅमेरा बंद केला की म्हणतात ते.
नाही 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 नाही, तुला जे काय घ्यायचंय ते घे.
बघा आहोला पण खूप आनंद झालाय आमचं युट्यूबचं पेमेंट झाल्यामुळे. आता
हा ना, पहिलं पेमेंट आलं त्यामुळे खूप आनंद झाला.
मला देणार मग पहिलं पेमेंट?
हो, तुला देणार.
तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया खरं मला देतायत की <laughs> स्वतःला घेतायत. <laughs>